बिरवाडीमध्ये राष्ट्रवादीला धक्का, कट्टर जगताप समर्थक शिवसेना पक्षात दाखल. बिरवाडीमध्ये विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत भव्य प्रचार सभा. बिरवाडी जिल्हा परिषद आणि बिरवाडी पंचायत समितीच्या उमेदवारांचा विजय निश्चित. बिरवाडीमधील प्रचार सभेत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार थंडावणार आहे. अशातच काल दिनांक 4 फेब्रुवारी रोजी बिरवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाची बिरवाडी बाजारपेठेत भव्य दिव्य अशी प्रचार सभा युवा सेना कोर कमिटी सदस्य, कोकण सचिव आणि नडगाव तर्फे बिरवाडी जिल्हा परिषद गणासाठी उमेदवार म्हणून उभे असणारे, नव्हे तर 100% निवडून येणारे म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत ही भव्य दिव्य सभा पार पडली. या सभेमुळे बिरवाडी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचा विजय निश्चित झाला असल्याचं बोललं जात आहे. बिरवाडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात गेले 30 वर्ष शिवसेनेचे उमेदवार निवडून येत असून याही वर्षी मंदाताई अवकीरकर या 3000 पेक्षा जास्त लीडनं निवडून येतील असा विश्वास विकासशेठ गोगावले यांनी व्यक्त केला. पंचायत समितीचे उमेदवार लक्ष्मण वाडकर हे देखील बिरवाडी पंचायत समितीच्या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार असल्याचं सांगितलंय. ज्या वार्डमधून लक्ष्मण वाडकर यांना मतदान जास्त होईल त्या वॉर्डचा विकास जास्त होईल असं देखील विकास गोगावले यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. बिरवाडी येथील प्रचार सभेला शिवसैनिकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. या भव्य दिव्य प्रचार सभेत बिरवाडी शहरातील माजी पंचायत समिती सदस्य विश्वास गुरव, माजी पंचायत समिती सदस्य प्रवीण पारेख, बिरवाडी मिनीडोर चालक मालक संघटनेचे सचिव ज्ञानेश्वर उतेकर, ओंकार उतेकर आणि कट्टर जगताप समर्थक युवा उद्योजक मंगेश चौधरी यांनी राष्ट्रवादीला रामराम करत शिवसेना पक्षाचा भगवा ध्वज हाती घेतला. या प्रचार सभेवेळी जिल्हा परिषद उमेदवार मंदाताई चेतन अवखीरकर, पंचायत समिती उमेदवार लक्ष्मण वाडकर, नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य अनिल जाधव, बिरवाडी विभाग प्रमुख दिलीप शिंदे, बिरवाडी शहर प्रमुख शिवाजी तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, उपतालुका प्रमुख राजेश गोळे, भाऊ दिविलकर, RPI Mahad तालुका अध्यक्ष मोहन खांबे, अनिल उतेकर, वैभव सोनी, उपशहर प्रमुख संदीप मामा कदम, अत्तर पठाण, परेश सोनावळे, संतोष कदम, विठ्ठल शिंदे आणि मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Shivaji Maharaj की जय! भवानी! एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो! आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा. आई भैरीला वंदन करून, कालीश्री मातेला वंदन करून, महाराष्ट्राचा आराध्यदैवत राज छत्रपतींना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून, मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करून, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट मंत्री भरतशेठ गोगावले खऱ्या अर्थानं या सभेकरता येणार होते, परंतु काही अडचणीमुळे येऊ शकले नाहीत आणि एक निरोप दिला, तो निरोप आपल्याला या ठिकाणी देतो. त्यांच्या वतीने मी सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आज या सभेला उपस्थित असलेले आपल्या या रायगड जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ अवकीरकर वहिनी, आमच्या जिल्हा पंचायत समितीसाठी उभे असलेले बिरवाडी गणातनं लक्ष्मण शेठ वाडकर आणि दुसरे आमचे धामणे गणातनं उभे असलेले आणि बिनविरोध निवडून आलेले असे आमचे अनिल जाधव, त्याचप्रमाणे ज्यांनी पक्षासाठी आणि भरत शेठच्या शब्दाखातीर आमचे अनिल उतेकर असतील, आमचा संजय शेठ शिंदे असतील, यांच्या खातीर ज्यांनी आपली उमेदवारी या ठिकाणी मागं घेतली आणि सच्चा शिवसैनिक काय ते दाखवून दिला, असा आमचा गणेश खामकर, आमचा नितीन या दोघांचाही मोठा सहभाग या विजयामध्ये आहे. म्हणजे या दोन्ही जणांनी आज इतिहास घडवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांच्या पक्षाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व कचरे साहेबांचं नाव घ्यायला राहिलं, नाही तर परत म्हणतील सर्वांमध्ये मी नव्हतो. आपले माजी जिल्हा परिषद सदस्य कचरे साहेब पक्षासाठी त्यांनी मोठं मन दाखवलं. आमदार भरत गोगावले यांच्या शब्दाचा त्यांनी आदेश या ठिकाणी पाळला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूनो, भगिनीनो, मातानो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, बिरवाडी जिल्हा परिषद निवडणूक आपण या ठिकाणी समोर जातोय आणि या बिरवाडी जिल्हा परिषद मतदारसंघातनं समोर जात असताना तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की ही लढत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरुद्ध शिवसेना अशी लढत या ठिकाणी होते आणि ही लढत होत असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपल्या सर्वांना इथं आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत ना सगळ्यांच्या का नाही? कुणाकुणाच्या घरी लहान मुलं आहेत? 5 वर्ष 10 वर्ष असे आहेत ना मुलं? हात वर करा सगळ्यांनी. हा, मग ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना विचारा मिस्टर बीन कोण आहे महाड तालुक्याचा, आणि त्यांच्या पत्नींच्या विरुद्ध ही लढत या ठिकाणी होते. म्हणजे मागच्या वेळेला नाते जिल्हा परिषद मतदारसंघातनं उभ्या होत्या, त्यावेळेला आपल्या डॉक्टर खेडेकर साहेबांनी 3500 मताधिक्यांनी पाणी पाजलं. किती? 3500 मताधिक्यांनी. आणि मला वाटतं बिरवाडीकर यावेळेला रेकॉर्ड ब्रेक करतील अशा पद्धतीचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
लक्ष्मण वाडकर आपल्या पंचायत समितीला उभे आहेत, त्यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. मंडळी, ही निवडणूक उद्याची होत असताना आज आपण पाहिलं असेल की एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज ग्रामपंचायत सदस्यापासून ते पंचायत समिती सदस्यापर्यंत या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. मागच्या वेळेला कचरे साहेबांना आपण संधी दिली होती, त्याच्या आधी दोन वेळेला कालगुडे साहेबांना संधी दिली होती आणि त्याच्या आधी भरत शेठना संधी दिली होती आणि त्याच्या आधी सुषमा गोगावलेंना संधी दिली होती. आणि या संधीचं सोनं करून द्यायची जबाबदारी या सर्व लोकांनी आपल्या बिरवाडीकरांसाठी यावेळेला दिली होती, या माझ्या संपूर्ण पंचायत समिती गणाकरता दिली होती. उद्याच्या भविष्याच्या वाटचाली करत असताना आज मान्य भरतशेठ गोगावले आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या महाड विधानसभा मतदारसंघातून निवडून गेल्याच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना या महाराष्ट्राचं मंत्री केलं. महाराष्ट्राचं मंत्री करत असताना आज तुमच्या मनामध्ये जे स्वप्न बाकी आहे ते स्वप्न पण येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण होईल अशा पद्धतीची अपेक्षा माझ्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. पण ते केव्हा होणार? ज्या वेळेला दहाईच्या दहाई जिल्हा परिषद मतदारसंघातून आपले उमेदवार निवडून जातील, दहाईच्या दहाई या महाड तालुक्यातले पंचायत समितीचे उमेदवार निवडून जातील, त्यावेळेला शिवसेनेची ताकद ही खऱ्या अर्थानं वरती दिसणार आहे आणि त्यावेळेला भरतशेठ आपल्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या ठिकाणी असतील. म्हणजे या विश्वास जो काय भरतशेठने आज कमवलेला आहे त्या विश्वासाच्या जोरावरती तुमच्या सर्वांच्या ताकदीवरती निवडणूक आपण लढतोय. ही निवडणूक लढत असताना आज पाची तालुक्यामध्ये आम्हाला लक्ष द्यावं लागतोय. मी जिथनं निवडणूक लढतोय त्या नाते जिल्हा परिषद मतदारसंघातनं ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तिकडून मला या ठिकाणी उमेदवारी दिली, विकास गोगावलेने उमेदवारी मागितली नाही, ही जनतेने उमेदवारी मागितलेली आहे. आणि म्हणून तिथल्या जनतेने उमेदवारी मागितल्याच्या नंतर त्या जनतेच्या पोटी आणि कार्यकर्त्यांच्या हट्टापाय मी या ठिकाणी निवडणूक लढतोय. परंतु मी त्यांना सांगितलं की बोललो मी अधिक वेळ या मतदारसंघात देऊ शकत नाही, मला अधिक वेळ हा जास्त बिरवाडी मतदारसंघामध्ये द्यावा लागणार आहे. कारण की शिवसेनेचा असणारा बालेकिल्ला बिरवाडी ग्रामपंचायतीमध्ये काही महिन्यापूर्वी सचिन बागडे असतील, आमचा शकील असेल, ही सगळीच मंडळींनी पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षाची हात बलकट या ठिकाणी करायचं काम त्या लोकांनी केलं. त्यानंतर आपले आता गुरव साहेब आले, आमचे पारेख साहेब आले, खामकर आले, ही सगळीच मंडळी आली, स्वाई आलाय, जयेश पार्टे आले, बरीचशी लोक, आता कुणाची नावं घेऊ शकत नाही एवढी लोक पक्षामध्ये प्रवेश करतायत. मंडळी प्रवेश करत असताना त्यांना विचारावं कधी पक्षाने त्यांच्यावरती अन्याय केला का, किंवा जे जुने जाणते आहेत त्यांना विचारा कधी पक्षाने अन्याय केला का. मग उद्याच्या दृष्टिकोनाने जी निवडणूक आपण लढतोय त्या बिरवाडी गावातला पंचायत समितीचा उमेदवार आहे, त्यानंतर आपल्या अवकीरकर वहिनी पाचाडच्या आहेत, हे सगळे जे काय साटलोट आहे हे केवळ बिरवाडीतनं चालतं. आणि माझी खास करून बिरवाडकरांना विनंती आहे की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने जी जी विकास कामं कुणाच्या माध्यमातून झाली असेल तर ती शिवसेना पक्षाच्या माध्यमातून झाली हे कोणी विसरता कामा नये. आणि मग बिरवाडीच्या प्रत्येक वॉर्डवरती माझं लक्ष असणार आहे, म्हणून जो वॉर्ड अधिक लीड देईल त्या वॉर्डमध्ये अधिक कामं होणार, हे पण सर्वांना माझी विनंती आहे. ज्या गावामध्ये ज्या ज्या पद्धतीची विकास कामं राहिली आहेत ती पण कामं शिवसेना संघटनेच्या माध्यमातून होणार, भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून होणार, अशा पद्धतीचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. म्हणजे काही लोक या ठिकाणी येतात आणि सांगतात तरुणांचं काय, तरुणांचं काय, MIDCचं काय, परंतु त्यांना कल्पना असेल की जी काय MIDCतली मुलं, जी काय माझी या ठिकाणी आजूबाजू गावातील असणारी लोक ही भरतशेठच्या माध्यमातून, शिवसेना संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी कामाला लागतात. आता जिथं एकच वेकन्सी आहे तिथं 10-10 मुलांना तर भरू शकत नाही, काही लिमिटेशन आहेत, कंपनीच्या बाबतीत पण मर्यादा आहेत. आणि उदय सामंत साहेबांनी आपल्याला शब्द दिला आहे की या महाडचं वस्तीकरण, या महाडचं MIDCचं वृद्धीकरण मी वाढवल्याशिवाय राहणार नाही. इलेक्शन झाल्यानंतर त्याची पण ताबडतोब मीटिंग आपण या ठिकाणी मुंबईला घेणार आहोत. उद्या भविष्यामध्ये MIDC आपली वाढणार आहे, त्याच्याकरता आपला पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून येणं गरजेचं आहे. तिकडून साकडी असेल, कुसगाव असेल, आसनपोई असेल, आपला बिरवाडी असेल, शेलटुले असेल, या संपूर्ण पॉकेटमधनं जिल्हा परिषद उमेदवाराला अधिक मतदान व्हायला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतोय. कार्यकर्ता काय पद्धतीने काम करणार आहे, कार्यकर्ता कशा पद्धतीने काम करतोय याची सर्व रिपोर्ट मला आहे. जरी विकास गोगावले कुठं असला तरी विकास गोगावलेच्या कानावरती प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट आहे की कुठला कार्यकर्ता कशा पद्धतीने काय करू. माझी तुम्हाला विनंती आहे, आज येतील 1000 रुपये घ्या, 500 रुपये घ्या, 1500 रुपये देतो, 2000 रुपये देतो, 2 मतं आम्हाला खालची द्या, 1 मतं वरती नका देऊ. काही जण घेतील 10,000, काही जण घेतील 25,000. कुठला कार्यकर्ता, कुठला पुढारी जर का फुटायचा प्रयत्न केला तर विकास गोगावलेसारखा कार्यकर्ता तुम्हाला शिवसेना पक्षामध्ये भेटणार नाही, हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण की आम्ही रात्रंदिवस काम करतो. रात्रंदिवस काम करत असताना, या मतदारसंघामध्ये काम करत असताना इथल्या विकासाच्या संदर्भात ज्या वेळेला 5-5, 10-10 लाखाची पत्र आपल्याला मंजूर करावी लागतात त्यावेळेला काय अडचण होते हे आमचं आम्हाला माहिती आहे. मंडळी, कामं आम्ही करायची, तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात, तुमच्या अडीअडचणीला भरतशेठ उभे राहायचे, शिवसेना पक्ष उभा राहणार. मी नसेल तर माझी आई, आई नसेल तर शेठ, शेठ नसतील तर मी, आम्ही पूर्ण कुटुंब तुमच्यासाठी या ठिकाणी काम करत असतो. मग ज्या वेळेला आज कार्यकर्त्याची निवडणूक आहे, मग तुमची आमची सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने ज्या वेळेला आपले हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून जातील त्यावेळेला जनतेमध्ये काम करतील अशा प्रकारचा शब्द मी त्यांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी देतो. आज मी तुम्हाला फक्त विनंती करण्याकरता आलेलो आहे, याच बिरवाडीच्या ऐतिहासिक सभेतनं ज्या वेळेला भरतशेठ 2024ला उभे राहिले होते त्यावेळेला तुम्ही सर्व बिरवाडीकर जनतेने, या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेला 700 मताधिक्याचा लीड भरत शेठना आपण या ठिकाणी दिला होता.
आणि मग आज जिल्हा परिषद सदस्याचा आपला सर्वसामान्य कार्यकर्ता इथं उभा आहे, त्यावेळेला त्यांनाही तसंच मतदान व्हायला पाहिजे. पंचायत समितीला आपल्या वाडकर साहेब उभे आहेत, त्यांनाही तशाच पद्धतीचं मतदान व्हायला पाहिजे. आणि अनिल जाधव, तुमच्या विजयामध्ये ज्यांनी ज्यांनी तुम्हाला हातभार लावला त्यांना आयुष्यामध्ये कधी विसरायचं नाही. कारण की कार्यकर्ता ज्या वेळेला पदाधिकाऱ्याला मोठा करतो त्यावेळेला त्या पदाधिकाऱ्याने त्याची जाण ठेवली पाहिजे. आज माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हाला एक विनंती करतो की आपण जर का उद्याच्या भविष्याच्या मध्ये वाटचाल करत असाल, आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी काय केलं नाही, आज एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून लाडक्या बहीण योजनेला दर महिन्याला 1500 रुपये येतात ना, येतात का नाही येतात? आता भविष्यामध्ये शिंदे साहेब 2100 रुपये देणार आहेत. सरकारचा हा भविष्यामध्ये निर्णय होणार आहे, पण तो योग्य वेळी योग्य वेळेला होणार आहे. म्हणून आपल्याला आपली ताकद, ही महायुतीची ताकद आपल्याला दाखवावी लागणार आहे. काँग्रेसचे पुढारी येतील, राष्ट्रवादीचे पुढारी येतील आणि सांगतील की मी या गावाची लेक आहे, मला या गावातनं निवडून द्या. अशा पद्धतीचा कुठला कार्यकर्ता जर मला दिसला तर मी त्याला एक विनंती केली आणि त्याला एक उदाहरण पण देऊन टाकलं. उद्या मी शिवा तांबेला बिरवाडीतनं उभा करतो सरपंच पदाला, शिवा तांबेची सीट त्यांनी बिनविरोध करून दाखवावी, बिरवाडीकरांनी द्यावा त्यांना मतदान. करणार आहेत का तसं? म्हणून पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आपापल्या गोष्टी आपापल्या गावात आपापली वाडी या ठिकाणी सांभाळून आपण राहायचं आहे. मंडळी, समोर धनशक्ती, इकडं जनशक्ती विरुद्ध ही लढाई आहे. ज्या वेळेला पक्ष नेतृत्वाने संधी दिली त्या संधीचं सोनं करून द्यायची तुमची आमची जबाबदारी असणार आहे. आणि मग ज्या वेळेला या संपूर्ण पंचकृषीतनं आपला जो काही लीड जाणार आहे तो लीड कुठंच तुटता कामा नये. कारण की आमशेतपासून वरती आता सर्वांनी जबाबदारी घेतलेली आहे की शेठ, आम्ही इकडून कमीत कमी 1500 मताधिक्याचा लीड चैतन्य आवकीरकरच्या बायकोला या ठिकाणी देणार आहोत. आज आपली बिरवाडीकरांची काय जबाबदारी असणार आहे, आपल्या बिरवाडी पंचकृषीची काय जबाबदारी असणार आहे, आपल्या बिरवाडी पंचायत समितीची काय जबाबदारी असणार आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं लक्ष द्या. बाकी तुमच्या सेवेसाठी रात्रंदिवस मी आहे, भरत शेठ आहे, मम्मी आहे, आम्ही सर्व लोक तुमच्यासाठी आहोत. शिवसेना पक्ष तुमच्यासाठी आहे. उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने जर का आपल्याला हे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषदमध्ये पाठवायचे असतील, पंचायत समितीमध्ये पाठवायचे असतील, उद्या तुम्हाला आजच सांगून टाकतो, भविष्यामध्ये उपसभापती पदाचा मान पण या बिरवाडी पंचायत समितीला भेटू शकतो, अशा पद्धतीचा शब्द हा विकास गोगावले आपल्या ठिकाणी देतो. माझ्या भैरी मंदिरीचं काम असेल त्याच्या पण मध्ये भरत शेठचा हात आहे. जिथं आपण इथं बसलात तो रस्ता पण भरत शेठच्या माध्यमातून झालेला आहे. आदर्श नगरचा रस्ता भरत शेठच्या माध्यमातून झालेला आहे. आतला कॉन्क्रिटीकरणचा रस्ता भरत शेठच्या माध्यमातून झालेला आहे. गल्ली बोलातली विकास कामं भरत शेठच्या माध्यमातून झालेली आहेत. मग अजून काय द्यायचं आम्ही? आणि जर का आम्हाला प्रत्येक निवडणुकीला संघर्ष करावा लागतोय, तर हे कदापि सहन होणार नाही. मंडळी, आम्ही काम करणारे कार्यकर्ते आणि जेव्हा काम करणारा कार्यकर्ता सांगतो त्यावेळेला तुम्ही पण तेवढं लक्षात घेणं गरजेचं आहे की आज रात्रंदिवस भरत शेठ आपल्यासाठी या ठिकाणी काम करतायत. सकाळी इंदापूरपासून सभेला सुरुवात केली त्यांनी, तिथून येत असताना खरवलीला गेले, खरवली इंदापूर, आपली खरवली नाही, तिकडून लगेच आता निजामपूरला सभेला गेले. मी अलिबागवरनं सकाळी आलो, अलिबागवरनं मी महाडच्या 2 सभा आटपल्या, महाडच्या सभा आटपून कर्जाडी मतदारसंघाची सभा आटपली, आता बिरवाडीची सभा आटपून मला परत मांडल्याला जायचं. मंडळी, रोज आम्ही दोघं 4 वाजता झोपतोय. का तर कार्यकर्त्यांसाठी, का तर इथल्या लोकांनी या ठिकाणी दोन्ही उमेदवारांना विजय देण्याकरता. आम्ही असे नाही आहोत आता तुम्ही निवडून दिलात की आम्ही हवेत गेलो. आहेत का हो भरत शेठ? आहेत. भरत शेठ कधीही जाताना आपल्या लोकांनी कुणी आवाज मारला तरी गाडी थांबवतात. 5 वर्षाच्या मुलापासून ते अगदी 65 वर्षाच्या माझ्या आजी आजोबापर्यंत भरत शेठना ओळखतात. ह्याच्यापेक्षा भरत शेठनी काय कमवलं? नाव कमवलं. आम्ही संपत्ती नाही कमवली, आम्ही नाव कमवलं. आणि म्हणून उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हे आमचे दोन्ही उमेदवार यांना आपण प्रचंड मताधिक्याने विजय कराल. आज आपण हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपले मी मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 7 तारखेला दोन्ही धनुष्यबाण आपल्याला दाबायचे आहेत. असं बघायचं ना वरती एकाला देऊ का खाली एकाला देऊ, दोन्ही धनुष्यबाणच दाबायचे आहेत, एवढंच या निमित्त बोलतो. आपल्या मंत्री साहेबांचा निरोप असा आहे, या संपूर्ण पंचायत समिती गणामध्ये ज्या वेळेला आपला पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य निवडून येईल, बिरवाडी पंचायत समिती गणाचं बोलतोय मी, अगदी शेल, साकडी, कुसगाव, भोगाव, आसनपोई, बिरवाडी या जिथे टेमगर, त्या त्या वेळेला भरत शेट्टी सांगितलंय मी स्वतः विजय मिरवणुकीला त्यांच्या त्या ठिकाणी येईल आणि त्यावेळेला मी स्वागत या ठिकाणी स्वीकारल. म्हणून ही निवडणूक तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे. ही निवडणूक तुमची आमची निवडणूक म्हणून आपल्याला लढायचं आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, एक सर्वसामान्य भरत शेठ म्हणून आपल्याला लढायची आहे आणि ही निवडणूक धनुष्यबाण म्हणून आपल्याला लढायचं आहे. एवढंच या निमित्त बोलतो आणि थांबतो. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.